नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला मसाले भात करायचा आहे, तेही गावरान पद्धतीचा. अगदी झटपट होतो, जास्त काही सामानही लागत नाही त्याच्यासाठी. तर मी इथे एक टोप ठेवला आहे, आपण टोपामध्ये करणार आहे. टोपामध्ये मी इथे 2.5 ते 3 पळ्या तेल टाकलेले आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. भात बनवायचा आहे, जरा असं चमचमीत करायचं आहे, त्याच्यासाठी तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. तेल तापल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, त्यानंतर ना जिरं टाकायचे, त्यानंतर ना कढीपत्ता आणि शेंगदाणे टाकायचे. हे छान आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर मी इथे 4 ते 5 मिरच्या उभ्या असं मध्ये कट देऊन घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटून टाकल्या तरीसुद्धा चालतील. मी अशा टाकलेल्या आहेत. त्यानंतर ना इथे अद्रक आणि लसूण मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही ठेचून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मग वाटून टाका. खरंच तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, भात खूप छान होतो. ते आपल्याला 1 मिनिटभर असं परतायचं आहे. ते परतून झाल्याच्यानंतर ना मी इथे 2 मोठ्या साईजचे कांदे उभे बारीक चिरून घेतलेले आहेत, उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. ते आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. त्यानंतर ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आपल्याला नंतरनंसुद्धा वापरायची, पण आत्तासुद्धा टाकायची. त्यानंतर आपल्याला छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्याच्या नंतरनं आपल्याला एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आहे मी, तो टाकून घ्यायचा आहे. तोही आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही मी बनवलेल्या रेसिपी करून बघता की नाही हे सुद्धा नक्की मला सांगा. आणि जर केल्या तर त्या कशा होतात ते सुद्धा मला सांगा. तर पाहू शकता आपला कांदा, टोमॅटो किंवा हे बाकीचे जे साहित्य ते छान असं परतून झालेले. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी मटन मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि संडे मसाला वापरला आहे. आपल्याला मसाले जास्त वापरायचे नाही आहेत, अगदी थोडे थोडे वापरायचे आहेत, कारण की आपण मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत तिखटपणासाठी. तर आपल्याला मसाले टाकल्याच्या नंतर ते सुद्धा 1 मिनिटभर असे छान परतून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या भाताला रंगसुद्धा खूप छान येतो. आता त्यानंतर ना आपण जे इथं भाज्या टाकणार आहे ह्याच्यामध्ये ते घ्यायच्यात. तर मी एक इथं मोठा बटाटा घेतला आहे, कट करून स्वच्छ धुवून तो टाकला आहे. त्यानंतर मी वल्ले वाटाणे घेतलेले आहेत हिरवे, ते टाकणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून सोयाबीन किंवा मग मसूर, अख्खे मसूर हे सुद्धा टाकू शकता.
तेही आपल्याला 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, रंगसुद्धा किती छान आला आहे की नाही. असंच तुम्ही ही भाजी म्हणून डायरेक्ट शिजवून जरी खाल्ली ना तरीसुद्धा खूप छान लागेल बरं का. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. मी इथे 3 कप तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवूनच घ्यायचे आहेत, कारण की तांदळामध्ये अशी धूळ वगैरे किंवा मग कचरा वगैरे असतो, तो धुतल्यामुळे निघून जातो. तर बघा, हे तांदूळ टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे सुद्धा छान मिक्स करून 1 ते 2 मिनटं तांदूळसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तांदूळ परतल्याने कसे भात असा एकदम मोकळा फडफडीत होतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तर हे बघा, आपल्या भाताचा रंगसुद्धा किती छान दिसतोय, पाहू शकता तुम्ही. तर हे तांदूळ आपले 1 मिनिटभर आपण परतून घेतलेले आहेत. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे साधंच पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही कुठले तांदूळ वापरताय, तुमच्या तांदळाला कितपत पाणी लागतं त्यानुसार तुम्ही पाणी टाका. किंवा मग जर का तुम्ही 2 वाट्या तांदूळ घेतले तर मग त्याला 4 वाट्या पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्याच्या नंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतलं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार इतपत मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे टाका. मीठ टाकल्याच्या नंतरनं आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची आहे ह्याच्यात. आपल्याला कोथिंबीर भात शिजल्याच्या नंतरनंसुद्धा टाकायची आहे. कोथिंबीरचा वापर थोडासा जास्त करायचा, म्हणजे भात खूप छान होतो. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्याच्या नंतरनं मीडियम गॅसवरती आपल्याला उकळी आणून घ्यायची. याला लगेच झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे. उकळी आल्याच्या नंतरनंच आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती आपण उकळी काढून घेऊया. तर पाहू शकता, मीडियम गॅसवरती आपण उकळी काढून घेतलेली आहे. आता भात एकसा आपण मिक्स करून घेऊया छान असा. मिक्स करून झाल्याच्या नंतरनं त्याच्यावरती आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, पूर्ण बारीक करायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून भात छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, झाकण ठेवून भात आपण शिजवून घेतलेला आहे. तर पाहू शकता आपला भात किती छान शिजलेला आहे आणि एकदम मोकळा फडफडीत होतो. थोडासा गरम असल्यामुळे तसं वाटतो असं थोडंसंही, पण बघू शकता तुम्ही एकदम मोकळा फडफडीत असं झालेलं आहे. भात वाटाणे आपले छान असे शिजलेले आहेत, बटाटासुद्धा शिजलेला आहे. तर पाहू शकता बघा, मी चेक करून दाखवते तुम्हाला भात किती छान असा मऊसूद असा शिजतो. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा. तर आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे, भात मिक्स करायचा आहे आणि गरमागरम भात, भातासोबत लोणचं, पापड घेऊन भात खायचा आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.